पुणे जिल्ह्यातील शिरूर येथे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची 134वी जयंती मोठ्या उत्साहात व भरगच्च कार्यक्रमांनी साजरी झाली. यात दिनांक 11 एप्रिल 2025 रोजी डॉक्टर विनोद बाबर यांचे व्याख्यान झाले, तर दिनांक 12 एप्रिल रोजी प्राचार्य नितीन बानगुडे पाटील व 13 एप्रिल रोजी वसंत हंकारे यांचे व्याख्यान झाले. तर 14 एप्रिल रोजी भव्य मिरवणूक पार पडली. ही मिरवणूक संध्याकाळी शिरूर कृषी उत्पन्न बाजार समितीच्या आवारात असणाऱ्या छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याला पुष्पहार घालून काढण्यात आली. पुढे वाटेत असणाऱ्या साहित्यरत्न डॉक्टर अण्णाभाऊ साठे चौकातील नामफलकाला पुष्पहार घालून तसेच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर उद्यानातील महामानव बाबासाहेबांच्या पुतळ्यास पुष्पहार अर्पण करत पुढे कर्मवीर भाऊराव पाटील व शहीद स्मारक अशा महत्त्वाच्या ठिकाणांवरून संपूर्ण गावातून बँजोच्या वाद्यासह वाजत गाजत व हजारो लोकांच्या सहभागाने पार पडल्याची माहिती जयंती उत्सव समिती अध्यक्ष तथा माजी नगरसेवक विनोद भालेराव तसेच उत्सव समितीच्या आजी माजी पदाधिकाऱ्यांनी दिली. विशेष म्हणजे या मिरवणुकीत अबाल वृद्धांसह अपंग व्यक्तींनीही उत्स्फूर्त सहभाग घेतल्याचे दिसून आले. याच मिरवणुकीचा प्रत्यक्ष आढावा घेतलाय आमचे विभागीय संपादक रवींद्र खुडे यांनी. पाहूया.
किती विलावा शक्ती अन किती लढवा युक्ती, तुम्ही किती विलावा शक्ती अन किती लढवा युक्ती, तुम्ही करा रे किती हल्ला, लय मजबूत भीमाचा किल्ला, तुम्ही करा रे किती हल्ला, लय मजबूत भीमाचा किल्ला.